सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. वैभव देशमुख ठरला सुवर्णपदक विजेता. दुसऱ्या एशियन आट्यापाट्या स्पर्धेत भारताचा ऐतिहासिक विजय, बुलढाण्याचा अभिमान. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधील वरवट बकाल गावाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या व संपूर्ण जिल्ह्याचा अभिमान वाढवणाऱ्या वैभव ज्ञानेश्वर देशमुख याने दुसऱ्या एशियन आट्यापाट्या स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करत सुवर्णपदक पटकावलं आहे. भारताने अंतिम सामन्यात बांगलादेशवर मात करत ऐतिहासिक विजयाची नोंद केली असून या विजयात वैभवने आपल्या आक्रमक आणि चपळ खेळाने महत्त्वाची भूमिका बजावली. या मोठ्या यशानंतर गावात उत्सवाचे वातावरण पाहायला मिळाले. ढोल ताशांच्या गजरात गावकऱ्यांनी वैभवचे जल्लोषात स्वागत केले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. संपूर्ण संग्रामपूर तालुक्यातून तसेच बुलढाणा जिल्ह्यात त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत होता. त्याच्या या यशामुळे तो गावातील तसेच जिल्ह्यातील युवकांसाठी प्रेरणास्त्रोत ठरला आहे. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.